Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
वसमत येथील कौठा रोड इथं रो हाऊस आणि बंगलो बांधकामाचा शुभारंभ पाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आला.
सर्व सुविधांनी युक्त टाउन प्लॅनिंग लेआउट मंजूर असलेले आणि नगरपालिका वसमत हद्दीतील एकमेव लेआउट असून पक्के रस्ते, नाल्या, पूर्ण लेआउटला कंपाऊंड वॉल, स्वतंत्र लाईट, स्ट्रीट लाईट, प्रशस्त ओपन प्लेस, कौठा रोड पासून अगदी जवळ कृष्ण मंदिरासमोर अशी सर्व सुविधांनी सुसज्ज टाउनशिपचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नगरसेवक दिलीप भोसले, गणेश कुलथे, प्रसाद भोसले, संतोष मुरकुटे, मुखीदभाई, शिवाजी गोरे, जगन्नाथ अमृतवार, सोळंके साहेब, विठ्ठल वानखेडे, नागरे पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शहरातील सर्व सुविधांनी सुसज्ज असलेल्या आणि किमतीत अत्यंत स्वस्त लेआउटला भेट देण्याचे आवाहन रत्नाकर हलदेकर, धनंजय जाधव, गणेश भंडारे, सुभाष मस्के यांनी केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लेआउटचे मालक तथा डेव्हलपर रत्नाकर हलदेकर यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आभार प्रदर्शन धनंजय जाधव यांनी केले.
वसमत शहरातील नगरपालिका हद्दीतील फोर्टी फोर बेचाळीस अ मंजूर असलेलं शहरातलं एकमेव लेआउट, ज्याचा म्हणजे कायदेशीरदृष्ट्या पूर्णपणे कंप्लीट असलेल्या या यांना लेआउटमध्ये आज रो हाऊस आणि बंगलोच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्याचं उद्घाटन रीतसरपणे झालेलं आहे. या ठिकाणी जवळ दिलीप पाटील भोसले, गणेश कुलथे, शिवाजी गोरे, प्रसाद पाटील भोसले, मुखीद भाई, संतोष मिरकुटे, नादरे पाटील, विठ्ठलरावजी वानखेडे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, अमृतवार साहेब मुखेडून खास उपस्थित आहेत, सोळंके सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या महालक्ष्मी नगरातील रो हाऊस आणि बंगलोच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. परिसरातील म्हणजे लोकांना एक अत्यंत स्वस्तात आणि कायदेशीरदृष्ट्या अत्यंत परिपूर्ण असलेलं लेआउट, नगरपालिका हद्दीत असलेलं एकमेव लेआउट म्हटलं तरी चूक ठरणार नाही, अशा प्रकारची ही गोष्ट आहे. म्हणून याद्वारे मी सर्वांना आवाहन करतो की एकदा निश्चित वसमतकरांनी व्हिजिट द्यावी आणि खरेदी करावी, अशा प्रकारचं या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे.
काय सुविधा आहेत आणि काय कुठे आहे?
या ठिकाणी नगरपालिकेला सुविधा द्याव्यात अशा प्रकारची कोणती आवश्यकताच ठेवलेली नाही. लेआउट तयार व्हायच्या आधीच cement road, drainage, compound wall, open space, पाण्याची व्यवस्था, मंदिर, लाईट ह्या सगळ्याच सुविधा, वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
पाण्याची व्यवस्था, वृक्षारोपण.
म्हणून आलेल्या माणसाला जर कुणी राहायचं जरी ठरवलं तर सगळ्या सुविधांनी युक्त असा परिसर या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे.
ॲड्रेस सांगा.
कौठा रोड,
गट नंबर
गट नंबर चोपन्न
चा पार्ट असलेला.
ऑब्लिक दोन हा दत्त मंदिर आणि कृष्ण मंदिराच्या जवळ असलेलं लेआउट आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.